दोघं इक्वल लेवलला आहेत त्यामुळे दोघंही जर रागीट असतील मग कायमच भांडत बसतील मग दोघांच्या आई वडिलांना कायमच प्रॉब्लेम येईल म्हणजे अशा पद्धतीने सध्या रनिंग कंडिशनला हा मंगळ किती डिग्रीमध्ये प्रत्येक ग्रह झिरो टू थर्टी डिग्रीमध्ये असतो कोणताही ग्रह तो कुठे किती डिग्रीमध्ये मंगळ आहे त्यावर डिपेंडेंट आहे की ह्या दोघांना एकत्र आणायचं का नाही याबरोबर मंगळाचं इंटेन्सिटी कमी करण्यासाठी गुरुची दृष्टी पडते चंद्राची दृष्टी पडते किंवा चांगल्या राशीमध्ये मंगळ आहे तर तो इफेक्ट निगेटिव्ह करणार नाही ह्या गोष्टी विचार करून मंगळ असलेला माणूस मंगळ नसलेल्या माणसाची लग्न करू शकतो डॅम शिवर आहे मंगळ मंगळ असलेला माणूस पण लग्न करू शकतो पण मंगळाचं पर्सेंट एकाचं किती आहे दुसऱ्याचं किती आहे त्याला एक्सपर्ट ओपिनियन पाहिजे मंगळ मंगळ लग्न करा दोघं पण व्हॉयंट असतील दोघांचाही प्रॉब्लेम होऊन जाईल सो so, एक सस्टेनेबल पाहिजे एक रागीट असेल तर हे hey, दोघांचं जे आहे पती पत्नींचं एकमेकांना बॅलन्स करून लाईफमध्ये जाणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि पती पत्नी दोघांनी एकमेकांना रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे तर शक्यतो प्रॉब्लेम कधी येत नाही युगो आल्यामध्ये संपलं मग प्रॉब्लेम येतो हा युगो याच गोष्टीमुळे येतो की दोघांचं काय कॉम्बिनेशन आहे ग्रहावर म्हणून फक्त मंगळच नाही बाकीचे ग्रह बाकीचे प्रॉस्पेरिटी स्वभाव वगैरे सगळ्या गोष्टी म्हणून बघणं गरजेचं आहे की जे मी बघतो आणि त्यानंतर लग्न करा म्हणून मी तुम्हाला सांगत असतो